लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो सोळावा हप्ता आहे, या हप्त्याच्या संदर्भात खुश खबर आलेली बघा. स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. थोड्याच वेळापूर्वी सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर ही अपडेट देत आहोत आणि याच्या अगोदर सकाळीच एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं की बहात्तर तासाच्या आतच. आता बघा, एवढ्या मोठा आपण जे काही व्हिडिओ टाकतो तर त्याच्यामागे आपल्याला काही गोष्टी माहीत पण असतात आणि त्यानंतर आपण ती माहिती अपडेट देतो आणि आपला जो अंदाज असतो तोही नेहमीप्रमाणे अगदी तंतोतंत मिळतो. कधी कधी खालीवर होऊ शकते इकडे तिकडं, परंतु मॅक्झिमम वेळेस तुम्ही पहा आपला अंदाज अगदी तंतोतंत जुळतो. तर खुशखबर ही आहे की उद्यापासून सोळाव्या हप्त्याचं उद्यापासून वितरण होणार आहे. बघा, तुम्ही लगेचच तुमचं बँक अकाउंटमध्ये पैसे आले की चेक करू नका, उद्यापासून तुमच्या खात्यामध्ये खटाखट खटाखट पैसे यायला सुरुवात होणार आहे. आणि त्यावेळेस ज्यावेळेस उद्या सुरुवात होईल वितरणाला, तर त्यावेळेस तुम्हाला त्या वितरणाचा पुराव्यासहित सर्वात अगोदर आपला व्हिडिओ येणार आहे. बघा, mukhya_mantri mazi ladki bahin yojana आदितीताई तटकरे यांनी पोस्ट केलेली. बघा, सर्व पात्र महिलांना ऑक्टोबर महिन्याचा, ऑक्टोबर महिन्याचा म्हणजे फक्त सोळाव्या महिन्याचाच मिळत आहे, सोळाव्या हप्त्याचाच लाभ मिळत आहे. मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं, उद्यापासून प्रक्रिया सुरू होणार आहे, म्हणजे उद्यापासून पैसे यायला सुरुवात होणार आहे. उद्यापासून पैसे तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात होणार आहे. आणि तशाच प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे की पुढील दोन ते तीन दिवसामध्ये ज्यांच्या ज्यांच्या खात्याला डी बी टी झालेले आहेत, ज्यांचे ज्यांचे खाते आधार संलग्न आहेत, त्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून खटाखट खटाखट पैसे यायला सुरुवात होणार आहे. संपूर्ण त्यांनी जी पोस्ट केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी आणखी एक महत्त्वाची विनंती केलेली आहे की अठरा नोव्हेंबरपर्यंत तुम्ही के वाय सी करून घ्या. बघा, आपल्या सर्वांच्या लाडक्या मंत्री आदितीताई तटकरे नेहमी आपल्या योजनेची दखल घेतात. सकाळी आपण एक व्हिडिओ टाकला होता की बहात्तर तासाच्या आत वितरण सुरू होणार आहे आणि त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे सध्या घडलेलं दिसतंय आपल्याला, उद्यापासून वितरण सुरू होणार आहे. तशीच ताईला एक विनंती आहे, जर समजा ह्या प्रमा आपला जर का त्यांच्यापर्यंत व्हिडिओ जात असेल तर ताईला विनंती आहे की ताई, ज्यांना दुसरा आधार नंबरचा प्रॉब्लेम आहे त्यांचा तो प्रश्न देखील लवकरात लवकर सोडवा, हीच तुमच्याकडनं जे अपेक्षा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आज तर सर्वांसाठी खुशखबर ही आहे की वितरणाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.